शेतकरी बंधूंनो, SHIVAJI GAIKWAD KRUSHI MITRA चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ऊस पिकातील तणनाशकबद्दल पूर्णपणे माहिती सांगणार आहे. मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी खूप प्रमाणात ऊस लागवड केलेली आहे. यावर्षी पण ऊसाची लागवड खूप होणार आहे. त्या बरं सगळं ठीक आहे, ऊसाची लागवड होणार, कारण यावर्षी खूप अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीनचं अतोनात उत्प नुकसान झालेलं आहे आणि हरभरा पेरणीसाठी जे रान रिकामं आहे त्यामध्ये शेतकरी हरभरा पेरण्यासाठी जास्त रिस्क घेत नाही, कारण कारण हरभरा पेरणीचा टाईम निघून जात आहे. आणखीन पंधरा वीस दिवस हरभरा पेरता येणार नाही, कारण की खूप पाऊस झाल्यामुळे आणखीन जमीन खूप ओल्या आहेत, त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या मशागतीच झाल्या नाहीत. तर हरभरा मशागती करून हरभरा केव्हा पेरावा हेच मुख्य कारण आहे. त्यामुळे शेतकरी यावर्षी पण जास्त ऊस लावण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी पण भरपूर ऊस झालेला आहे, पन्नास टक्के ऊस झालेला आहे. आणखीन पंचवीस ते तीस टक्के ऊस लागवड होणार, म्हणून जवळपास ऐंशी टक्के ऊसाची लागवड यावर्षी होईल अशी शक्यता आहे. सर्वप्रथम सर्वात शेतकऱ्यांना मुख्य एक नुकसान किंवा शेतकऱ्यांना मोठं एक कारण वाटतं की ऊसाचं तण का ऊसा ऊस ह्या पिकामधलं तण मारायचं कसं, सर्वात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी. तुम्हाला त्याबद्दल थोडक्यात सांगतो. ऊस लागवड केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी किंवा महिन्याने तुम्ही तणनाशक फवारू शकता. सर्वप्रथम प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत आहे की मेट्रोबेंजिन टू फोर डी हे सर्वांना परिचित असं तणनाशक आहे. तुम्ही मेट्रोबेंजिन शंभर ग्रॅम, टू फोर डी शंभर मिली अशा प्रकारे घ्यायचं. जर जास्त तण झाला असेल तर एक डायरॉन ऐंशी पर्सेंट वेटेबल पावडर म्हणून भेटतं. मग ते भरपूर कंपन्याचं आहे, कुठल्याही कंपन्याचं घ्या. शिवालिकचं जर तुम्ही घेतलं तर रेक्सडिन नावाचं ऐंशी टक्के वेटेबल पावडरचं डायरॉन आहे. हे रेक्सडिन पन्नास ग्रॅम, मेट्री शंभर ग्रॅम, टू फोर डी शंभर मिली अशा तिन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन जर तुम्ही ऊस लावण झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानं जर फवारलं तर ऊसामध्ये काडीही राहणार नाही, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. हे झालं ऊस लावल्यानंतर पंधरा ते महिन्यानंतर. परत परत तुमचा ऊस खात टाकणार, तुम्ही पाणी देणार, ऊस चांगला होणार. त्यानंतर तुम्हाला जर आणखीन तण वाढलं तर परत तुम्ही हेच औषध वापरू शकता, किंवा जर जास्त तणाची वाढ झाली असेल तर तुम्ही टू फोर डी आणि तुमचं तमर हे पण तुम्ही औषध फवारू शकता. कारण आणि टू फोर डी आणि तमर जर तुम्ही फवारणी केली तर त्यामध्ये मोठं झालेलं गवत पण पूर्णपणे नष्ट होतं. अशा प्रकारे तुम्ही टू फोर डी तमर घेऊ शकता. ही झाली दुसरी फवारणी. दुसरी फवारणी झाल्यानंतर समजा शेतकऱ्यांचं तिसरी फवारणी करायची इच्छा असेल किंवा तण खूप असेल किंवा ऊस ला ऊस लागवड झाल्यानंतर सात आठ महिन्यांनी तुम्हाला मध्ये जर जाता येत असेल तर फवारणी जर करायची असेल तर एक क्रिस्टल कंपनीचं होला म्हणून एक औषध आहे. हे होला केव्हा वापरायचं? ज्यावेळेस तुमच्या ऊसामध्ये लव्हाळा आणि इतर तण जर जास्त प्रमाणात वाढलेला असेल तरच तुम्ही टुपोडी आणि होला फवारणं गरजेचं आहे. कारण होला आणि टुपोडीचा खर्च जास्त आहे. तरी पण जर तुमच्या शेतामध्ये लव्हाळा कुठं अवेलेबल झाला असेल किंवा जास्त लव्हाळ्याची उगवण झाली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी टुपोडी आणि होला वापरू शकता. आणि त्याला पर्याय सॅम्प्रा, धानुकाचं एक सॅम्प्रा म्हणून औषध आहे, एका पंपाला एक पुडी, अशा प्रकारे तुम्ही ते पण फवारू शकता. अशा प्रकारे ऊसाचे तुम्ही तण नियंत्रण करू शकता. ऊस लागवड झाल्यानंतर एक महिन्यामध्ये, लागवड झाल्यानंतर एक महिन्यामध्ये टू फोर डी मेट्री आणि डायरॉन ऊसाला कांड्या लागल्यानंतर, कांड्या सुटल्यानंतर सात आठ कांड्या झाल्यानंतर तुम्ही टू फोर डी आणि तमर वापरू शकता. आणि एवढं फवारून पण सण तुमच्या ऊसामधला लव्हाळा कंट्रोल होत नसेल तर होला आणि टू फोर डी तर त्याला एक पर्याय म्हणून तुम्ही सेम्परा पण मध्ये मिक्स करून फवारू शकता. अशा प्रकारे तुमचं ऊसामधलं पूर्णपणे तणांचं नियंत्रण होऊ शकतं. हे झालं तुम्हाला ऊसामधील तण नियंत्रणाबद्दल माहिती. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इतर कुठल्याही पिकाबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्याशी संपर्क साधा. धन्यवाद.